कथाविश्व सादर करीत आहे माहेरची वाट. गोंदा आणि गणा या दोन दरोडेखोरांचा तळ समोरच्या कोंडखिंडीत आहे याची सोनाबाईला मुळीच कल्पना नव्हती. ती भन्नाट त्या खिंडीकडे धावत होती. ती कसलाच विचार करीत नव्हती. तिच्या देहाची नुसती वावटळ झाली होती नि ती वावटळ होऊनच एक भयंकर संकटाची वाट चालत होती. दुपार झाली होती. गाव निर्जन भासत होता. करती माणसं रानात गेली होती. उन्हानं कोंबडा पांघळल्या होत्या. चावडी पुढच्या उकिरड्यावर चार पाच गाढवांचे टोळकं उकिरडा फुंकीत होतं. गावाशेजारीच नदी होती. चैत्राच्या उन्हानं नदीकाठची वाळू धगधगत होती. वारा कोंडला होता. नदीकाठची झाडं स्थिर उभी होती. त्याचं पानही हलत नव्हतं. पानवट्याला बायका पोरांनी गर्दी केली होती. पोरं गुडघाभर पाण्यात डुबक्या मारीत होती आणि बाया खडकावर बसून धुनी धुवून वाळूवर वाळत घालीत होती. एका खडकावर सोना धुनी धुत होती. तिनं प्रथम आपलं नवं लुगडं धुवून वाळ वाळत लावलं आणि ती जुनं लुगडं नेसली होती. ते फाटकं वाळकंड तोकडं होतं. त्यात तिचा तो तरुण नि भरदार देह मावत नव्हता. भरलेली घागर हिंदकळावी तद्वत तिची अवस्था झाली होती. ती आता सासूचं लुगडं बळवीत होती. सोना देखणी होती. तिचा चेहरा चैत्रासारखा रेखीव होता. डोळे हरणासारखे सुंदर होते. ती बहरलेल्या रानवेलीसारखी बहरली होती. चैत्रात वृक्षांना नवा मुगारा यावा तसा तिच्या देहाला नुकताच बहर आला होता. पण सासरी तिच्या रूपाची नि गुणाची कदर केली जात नव्हती. सासू तिचा दुस्वास करीत होती. आता दोन वर्षे ती सासूच्या सासूरवासात कडत रडत होती. आपण इतकं सुंदर असून हा असला आपला छळ का केला जातो या विचाराने ती तळमळत होती. मी सरळ वागते, माझं पाऊल सरळ पडतं, ती देईल ते खाते, सारं घर सावरते, मी कुणाकडं ढुंकूनही पाहत नाही. मग मला हे दुष्ट दिवस का दिसत आहेत? सासू लहान सहान गोष्टीवरून माझ्या केसाला हात घालीत आहे, मारीत आहे आणि नवरा खुशाल पाहत असतो. तो आपल्या आईला काहीच बोलत नाही. तो आईचंच ऐकत असतो आणि मला टाळतो याचा अर्थ काय? या विचाराने सोनाचं तरुण मन वेडंपिसं होत होतं. आताही ती तोच विचार करीत सासूचं लुगडं धुवून काढीत होती. तिचं मन विचारचक्रात गुरफटलं होतं नि हात काम करीत होते. तिच्या गोऱ्या मनगटातील हिरवी काकणं मंजूळ नाद काढीत होती. पण सोनाचं तिकडं मुळीच लक्ष नव्हतं. ती आपण सारी हयात या सासूरवासात नि या भयंकर जाचात कशी काढायची याचा विचार करीत होती.
सासूबरोबर हा सासुरवास जाईल, पण नवऱ्याचं काय? तो सरळ वागणार का? त्याच्यासारखा भोळसट नि भाबडा माणूस गावात दुसरा नाही. सोना वणव्यात सापडावं तसं सासूच्या तडाख्यात सापडली होती. ती मार खात होती, शिव्यांना सुमारच नव्हता. पण ती हे सारं सहन करत होती. तिला दिल्या घरी नांदायचं होतं. ती गपकन आजूबाजूला पाहत होती. अंगावरचं फाटकं दालकंद सावरून घेत होती नि पुन्हा ते लुगडं पाण्यात बुडवीत होती. मग एकाएकी तिला माहेरची आठवण झाली. तिला बाळपण आठवलं. सासरच्या कोंदट वातावरणात कोंडलेलं गेलेलं तिचं मन माहेरच्या आल्हाददायी वातावरणात एकरूप झालं. ती क्षणात ती सर्व काही विसरली. मला आई आहे, मला बाप आहे, मला माहेर आहे या विचारानं तिला धीर आला. तिचा खालेला आत्मा पुन्हा सावरला. तिचं तिनं सासूचं लुगडं वाळत घातलं आणि हळूच अंगातील चोळी काढली. ती पाण्यात बुडाली आणि खडकावर चोळू लागली. त्याबरोबर तिचे मोकळे झालेले उरोज हादरू लागले नि ती एका अडचणीत सापडली. ती फाटक्या दालकंडात आपली छाती दडवण्याची शिकस्त करू लागली. पण तिला हे कठीण झालं होतं. मग मेली पिडाच झाली ही असं मनात म्हणून ती गालात हसली. तिनं चोळी वाळत घातली. पुन्हा ती खडकावर येऊन उभी राहिली. नंतर ती हळूच खाली बसली आणि तिनं आपले पाय पाण्यात सोडले. मग हलवले. एक वाटोळा तरंग उठला आणि दूर गेला. पाणी शांत झालं. सोनानं आपला चेहरा आणि रसरशीत पोटऱ्या निरखून पाहिल्या. मी देखणी आहे अशा अभिमानानं तिचा चेहरा फुलला. मग तिनं समोरच्या खिंडीकडे नजर टाकली. याच खिंडीतून माझ्या माहेरची वाट गेली आहे. ती खिंड चढून गेलं की माझं माहेर दिसू लागतं नि ते दिसू लागलं की काळजात आनंद मावत नाही. ते माहेर मला कधी दिसणार? एक वर्ष झालं कुणी आलं नाही आणि मला माहेरी नेलं नाही. माहेरचा माणूस येत नाही, मला माहेरी नेत नाही. म्हणूनच माझी सासू चढली आहे. ती त्या खिंडीकडे एकटक पाहत होती. तिला तिचं माहेर दिसत होतं. मन आनंदानं भरलं होतं. ती सर्व काही विसरली होती. ती बावरली. तिनं इकडं तिकडं पाहिलं आणि मग ती हळूच पाण्यात बसली. एक बुडी मारून पुन्हा वर येऊन खडकावर बसली नि अंग घासू लागली. तिला बरं वाटलं. तिचं फाटकं लुगडं तिच्या अंगाशी बिलगलं होतं. तिचा तो भरदार देह त्या ओल्या लुगड्यात अधिकच स्पष्ट दिसू लागला होता. तिच्या शरीराचा प्रत्येक अवयव उठून दिसत होता. मुशीत घातलेल्या सोनाच्या पुतळीवरील ठसे स्पष्ट झाले होते आणि ते पाहून ती गोंधळली. आणि याच वेळी सर्व बायकांनी गलका केला. नडीकाठी गडबड उडाली. अगं बाई, बंड आलं. सर्व बायका एकदम बोलल्या. सोना अधिकच गोंधळून गेली. बंड म्हणताच ती बसलेली उठली आणि पाहू लागली. दहा बारा माणसं एकामागे एक अशी चालत होती. त्यांच्याकडे हत्यारं होती. सर्वांपुढे गोंदा चालत होता. त्याच्या खांद्यावर बंदूक होती. तो शरीराने धिप्पाड होता. त्याचा चेहरा उग्र होता.
त्यानं गुलढबू मिशांचे आकडे केले होते. त्याचं वय पन्नाशीच्या पुढं होतं. तो शांत नि बेगुमान पावलं टाकीत होता. समोरची तरड चढून तो आडाला गेला. त्या सर्वांच्या मागून गणा येत होता. त्याच्याकडेही बंदूक होती. तो सोनाजवळ येऊन थांबला तशी ती मटकन खाली बसली. तिनं दोन्ही हातांची घडी करून छातीशी घट्ट धरली. गणूनं तिला निरखून पाहिले नि म्हणाला, ये उठ. तशी सोना उठली. तिला कापरं भरलं. ती थरथरा कापू लागली. तोच गण्यानं दुसरा हुकूम सोडला, ये हात खाली कर. आणि खळकन तिनं आपल्या उरुजावरील हात खाली सोडले. तिला कोरड पडली. ती भेदरल्यासारखी हरणीसारखी त्याच्याकडे पाहू लागली. आता पुढं हा काय हुकूम सोडणार याची तिला भीती वाटली. तोच दरडीवर गोंदा आला आणि त्यानं गण्याला हाक मारली, गण्या चल. ती हाक ऐकून गण्या चालू लागला आणि सोनाचा जीव सुराळून खाली उतरला. गण्या गोंदा पुढे जाऊन थांबला. हा गण्या स्त्रियांच्या बाबतीत फार हलकट होता. त्यानं अनेक बलात्कार केले होते नि ते सर्व गोंदाच्या नावावर नमूद झाले होते. त्यामुळं गोंदा त्यांच्यावर कडत होता. आज तो सोनापुढे उभा राहून पाहत असताना गण्याकडे पाहून तो भडकला. तो म्हणाला, गण्या पोरीपुढं तू का उभा होतास? काय नाही असंच. गण्या चाचरत उतरला. काय नाही कसं? गोंदा भितरून म्हणाला, भडव्या तिच्या अंगावर धडूत नाही. तिनं आंघोळ केली नि तू तिच्या मोहर उभा राहून काय बोलत होतास? देवाच्यानं काय नाही बोललो नाही. गण्यानं आपल्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली. तू लय पाप केलंस, पर आता जर कुण्या बाईला छळशील तर मी तुला गोळी घालून ठार मारीन. हे डोसक्यात घे, माझा बोल वाया जायचा नाही. गोंदा म्हणाला. गण्या काहीच बोलला नाही. तो गुमान चालू लागला. नदीवरच्या बाया गावात आल्या आणि घरोघर सोनाची चर्चा होऊ लागली. तिला गण्यानी कशी उठवली, हात खाली कसे करायला लावले ही बातमी गावभर पसरू लागली. त्या प्रकारानं सोनाला मेल्याहून मेल्यासारखं झालं होतं. ती घरी आली नि तिच्या हृदयात भडका झाला. तिनं हंबरडा फोडला. ती अगतिक होऊन रडू लागली. ती सर्व हकीकत सोनाच्या सासूला समजली. तिचं डोकं भडकलं. ती रागानं घरात आली आणि एकदम तिनं सोनाच्या केसाला हात घातला. तिच्या केसाचा घाणा करून स्वतःच धापा टाकू लागली. मग तिनं चुलीतील एक जळती फोळ घेतली आणि सोनाला बडवू लागली. अगदी भरपूर मारून मग ती स्वतःच दमली आणि सोनापुढं बसून रडू लागली. एवढ्यात सोनाचा नवरा आला. त्यानं आईला शांत केली, पण म्हातारी अधिकच भडकली. ती म्हणाली, कार्ट्या ह्या सटवीनं आज आबरूचं खोबरं केलं. हिला बंडवाल्यानं नागडी उघडी करून बघितली. तुला काय लाज हाय का नाही? अगं आई, मला सारं समजलं.
तो शांतपणे म्हणाला. त्याने सोनाला उभी केली व म्हणाला, त्यात तिची काय गुन्हा आहे? काय गुन्हा आहे? म्हातारी तरकटून म्हणाली. ही नदीवर का गेली होती सांग बघू. अगं तुझं लुगडं धुवायला गेली होती, नवरा कातावून बोलला. या उत्तरानं म्हातारी अधिकच चिडली आणि उठून पुन्हा पुन्हा सोनाला बडवू लागली. सोना अंथरुणावर तळमळत होती. तिला झोप लागत नव्हती. आता तिला माहेरची वाट दिसत होती. सासूचा तो अन्याय तिला असह्य होऊन तिला आता आईची आठवण होत होती. ती हळूच उठून बसली. तिनं घराचा कानोसा घेतला. घरात सामसूम होती. म्हातारी निपचित पडली होती. सोफ्यात नवरा घोरत पडला होता. काय करावं? सोना मनात बोलू लागली. या घरात मी जगू शकत नाही. मला आता माहेरी गेलंच पाहिजे, नाहीतर ही म्हातारी मला मारील. इतक्यात पहिला कोंबडा ओरडला. सोना उठली आणि हळूच अंगणात आली आणि चालू लागली. एकाएकी तिच्या देहानं गती घेतली आणि ती पळू लागली. जीव मुठीत घेऊन ती माहेरच्या वाटेला लागली. तिच्या पायाखालची वाटच जणू पळत होती. तिच्या समोरची ती खिंड ओलांडली की आपलं माहेर दिसणार या एकाच विचाराने ती भारावली होती, निधावत होती. सोना डोंगर चढून ती खिंड जवळ करू लागली. त्याचवेळी सूर्य आकाशाची चढण चढत वर आला. सृष्टी उजाळली. नवे वारे वाहू लागले. नवा प्रकाश सर्वत्र झगमगू लागला. खिंडीत एक देऊळ होतं आणि त्या देवळात गोंदा गणा या दरोडेखोरांचा तळ पडला होता. सूर्योदय होताच गोंदा गो आंघोळीला गेला. स्नान करून तो उगवत्या सूर्याला हात जोडून उभा राहिला. गणा एकटाच देवळात बसला होता. तोच सोना डोंगर चढून त्या देवळाजवळ आली आणि तिला पाहताच गणा बावरला. त्यानं तिला अडवली नाही, सरळ पुढे जाऊ दिली आणि मग तो तिच्या मागून धावत गेला. किर्र झाडीत त्यानं तिला गाठलं. अगदी मूर्ती समान तो तिच्या पुढे उभा राहिला. गणाला पुढं पाहताच सोना भयभीत झाली. पाण्यात ढेकळं विरघळावी तद्वत तिचे काळीज विरघळलं. तिच्या त्या तरुण देहात कंप भरला. ओठावर शब्द चरफडू लागले. तिच्या तोंडाला कोरड पडली. गण्यानं मागं पुढं पाहिलं नाही. तो भरकन पुढं झाला आणि त्यानं तिचा पदर धरून खसकन ओढला नि ओरडला, खाली बस. तशी ती मटकन खाली बसली. त्याचवेळी गोंदाचा आवाज घुमला, गण्या बाजूला हो, सोड तिला. गोंदाच्या डोळ्यात जाळ झाला. त्यानं बंदूक लोड केली होती आणि ती गणावर रोखली होती. गोंदाला अचानक आलेला पाहून गणा प्रथम गांगरला, पण पुन्हा स्वतःला सावरून सरळ उभा राहिला आणि गोंदा म्हणाला, गण्या मी तुला काय सांगितलं होतं ते तू काय इसरलास, पण मी काय बोललो ते मी इसरलो नाही. मग तू काय करणार? गणा भितरून म्हणाला, चल घाल गोळी, बघू हिंमत. आणि गोंदाच्या हातात बंदूक गरजली. एक अचानक धडाका झाला आणि गणा कोसळून बसला. डोकं कापून सोडलेल्या कोंबड्यासारखा तो जागच्या जागी धडपडत होता.
त्याची छाती फुटली होती. रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या. त्या पाहून सोना थरथर कापत होती. काय करावे हेच तिला सुचत नव्हते. गोंदा तसाच उभा होता. त्यानं आपला दोस्तच ठार मारला होता. पण त्याला दुःख नव्हते, उलट त्याला आनंदच झाला होता. उशिरानं गणानं जीव सोडला. त्याचा देह शांत झाला. गोंदा पुढे गेला. त्यानं गणा मेल्याबद्दल खात्री करून घेतली नि म्हणाला, हलकट माणूस, अशा माणसानं जगू नये. त्यानं मेलंच पाहिजे. सोना तशीच उभी होती. ती गणाच्या प्रेताकडे नि गोंदाकडे आळीपाळीनं पाहत होती. एक संकट टळलं, आता पुढं काय वाढून ठेवलं आहे याचा ती विचार करीत होती. आपण एका भयंकर संकटात आहोत याची तिला कल्पना आली होती. आता हा दुसरा दरोडेखोर काय करणार या विचारात तिची गाळण उडाली होती. ये मुली, ज्या आपल्या वाटेनं तो मेला त्याचं प्रेतबी बघू नको आणि तू खिंड उतरून आपल्या घरी जाय पातूर मी हा असाच इथं उभा राहणार आहे. आता तुझी वाट कुणी बी रोखणार नाही. पळ. आणि पळ म्हणताच सोना पळू लागली. पिंजऱ्यातील पक्षी मोकळा व्हावा तशी ती मुक्त होऊन पळू लागली आणि तिचं माहेर दिसू लागलं. मग आईची आठवण झाली. वडिलांची मूर्ती डोळ्यापुढं तरळली. आता तिला नवा जोम आला. ती सर्व काही विसरली. घरी जाताच एकदम.